हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, का तुम्ही एका 1 ग्रॅम ज्वेलरीच्या उत्तम शॉपच्या शोधात आहात? अरे तर मग काळजीच मिटली, कारण की तुमच्या सोनियाने शोधून काढले आहे आपल्या तुळशीबागेमध्ये एक उत्तम ज्वेलरी शॉप. कुठे? अरे आपल्या तुळशीबागेतील मानाचा चौथा गणपती आहे ना, हो, त्याच्या एकदम उजव्या हाताला, म्हणजेच मानाच्या चौथा गणपतीच्या एकदम शेजारी हे आहे ते शॉप, श्री रामदेव नॉवेल्टीज आणि कॉस्मॅटिक इन्व्हिटेशन ज्वेलरी शॉप आहे बरं का हे, जिथे तुम्हाला 1 ग्रॅम ज्वेलरीचे आणि वेगवेगळ्या सुंदर सुंदर डिझाईनचे इन्व्हिटेशन ज्वेलरी अवेलेबल आहे. सगळ्यात पहिले एंट्रीज करता आपल्याला पाहायला मिळणार आहे हेअर एक्सटेन्शनरी स्टॉल, जिथे तुम्हाला अवेलेबल होणार आहे हेअर एक्सटेन्शन, हेअर एक्सेसरीज, म्हणजेच केसांना लावण्यासाठी वीग, ब्रोच आणि फुलांचे प्रकार, ज्यामध्ये kundan work, stone work, flower work असे वेगवेगळे असंख्य डिझाईनचे व्हरायटीज अवेलेबल आहे. आणि इथे हेअरला लावण्यासाठी हेअर ब्रोच, हेअर बन, आंबाडा काही म्हणा, हे आहे फ्रेंच बन वीग, म्हणजेच ह्यावरती तुम्हाला एक ब्रोच, एक फ्लावर आणि हा फ्रेंच रोल बन ही मिळणार आहे. आणि ह्याची किंमत फक्त आणि फक्त 200 रुपये आहे. 150 रुपयेपासून सुरू होणारे हे एक्सटेन्शन एकदम बजेट फ्रेंडली आहे. म्हणजेच काय, पार्लर की छुट्टी. म्हणजेच आपल्या घरी जेव्हाही सणवार, कार्यक्रम किंवा लग्न सराई असे काही असतात तर तेव्हा हेअरस्टाईल तो बनता ही है आणि त्यासाठी आपण बजेट फ्रेंडली हेअरस्टाईल कशी करता येईल त्यासाठी हे उत्तम वीग आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारची हेअरस्टाईल करायला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा. आता पुढे एंट्रीज करतात आपल्याला पाहायला मिळणार आहे 1 ग्रॅमचे मंगळसूत्र, म्हणजेच गंठन, मिनी गंठन, लॉंग गंठन असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे इथे मंगळसूत्र अवेलेबल आहे. आणि ह्यांची क्वालिटी आणि फिनिशिंग तर खूपच भारी आहे. हे पहा, एकदम झूम करून ह्याची डिझाईन पहा, किती सुंदर आहे ना, नक्षीदार काम केलेले आहे. सोने से कम नाही, खोने का गम नाही, असे उत्तम क्वालिटीचे मला हे मंगळसूत्र पाहायला मिळाले. आणि ह्याची किंमत ऐकताच तुम्हाला नक्की चक्कर येणार आहे. त्यामुळे एक सोयीस्कर जागा बघून बसून घ्या, म्हणजेच एखादं टेबल, चेअर, खुर्ची, बेड यावरती बसून घ्या, कारण की ह्याची किंमत ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच चक्कर येईल, ही गॅरंटी माझी. कारण की ह्याची प्राईस मला त्या दादानी मार्केटपेक्षा एकदम निम्म्या किमतीत सांगितली आहे. आणि ह्याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 1000 रुपये. आली ना चक्कर? हो, मलाही आली होती जेव्हा या दादानी मला ह्याची प्राईस सांगितली. खूपच रिझनेबल रेट आहे या शॉपचा. आणि हे पहा, इथे आहे भरपूर प्रकारचे असंख्य ट्रेडिशनल डिझाईनचे नेकलेस आणि ह्यामध्ये भर घालणारा हा दागिना, म्हणजेच आपण वन पीसवर किंवा वेस्टर्न लुक करण्यासाठी आपल्याला काही अशा ज्वेलरी लागतात. स्टोनवर केलेल्या, मीनाकारीवर केलेले हे जे चोकर किंवा नेकलेस आहे ह्यांची किंमत 1500पासून पुढे सुरू आहे.
आणि हा सोन्यालाही लाजवणारा मंगळसूत्र तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगायचे आहे. तर चला तर मग पुढे पाहूया ह्यांच्याकडे आणखी काय काय व्हरायटी आहे. हे स्टोन वर्कमधले काही नेकलेस सेट आहे. म्हणजेच जर तुमच्या घरात कोणाचे लग्न कार्य होणार असेल किंवा तुमचे लग्न ठरलं असेल तर तुम्हाला वेस्टर्न लुक करण्यासाठी किंवा रिसेप्शन लुक करण्यासाठी, प्री वेडिंग शूटसाठी अशा काही दागिन्यांची गरज असते आणि इथे तुम्हाला ते खूप रिजनेबल रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. आणि इथे 50% डिस्काउंटही सुरू आहे सध्या, म्हणून लवकरात लवकर या स्टोअरला व्हिजिट करा. आणि ह्यांच्याकडची जी व्हरायटी आहे ती कुठेही मिळणार नाही. आणि हे जे आहे साऊथ इंडियन लुक देणारे हे नेकलेस खूप ट्रेंडमध्ये आहे बरं का. तुम्ही पाहिले आहे का हे नेकलेस? सगळीकडे रीलवरती सगळीकडं हाच दागिना अवेलेबल आहे किंवा पाहायला मिळत आहे. तर चला तर मग पुढे पाहूया काही टेम्पल मंगळसूत्राचे प्रकार. इथे टेम्पल मंगळसूत्रामध्ये असंख्य व्हरायटी अवेलेबल आहे आणि डिझाईन तर खूपच सुंदर आहे. प्राईसही एकदम रिझनेबल आहे. 500पासून सुरू होणारे हे टेम्पल मंगळसूत्र 500, 1000, 1500, 2000 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये तुमच्या डिझाईननुसार तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि वेगवेगळी व्हरायटी भरपूर असंख्य डिझाईन इथे अवेलेबल आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार, तुमच्या आवडीनुसार इथे शॉपिंग करू शकता. तर चला तर मग पुढे पाहूया. हा आता सध्या ट्रेंडमध्ये असणारा हा चंद्रमुखी नेकलेस ही इथे अवेलेबल आहे. पण मला सगळीकडे ह्याची फक्त लाँग साईज पाहायला मिळाली, पण इथे दोन प्रकार अवेलेबल आहे, शॉर्टमध्ये आणि लाँगमध्ये दोन्ही प्रकार इथे अवेलेबल आहे. आणि गौरी गणपतीसाठी लागणारे दागिने तर इथे अवेलेबल आहेच. आणि जर तुम्हाला गौरी आणि गणपतीसाठी मुकुट हवे असतील तर हा शॉप तुमच्यासाठी उत्तम ठरणार आहे, कारण की इथे आपले ट्रेडिशनल ज्वेलरीपासून गणपती गौरी म्हणजे देवासाठी दागिने जे असतात तेही अवेलेबल आहे. हे पहा, ठसकेदार ट्रेडिशनल दागिना किती सुंदर आहे ना. आणि हा ट्रेडिशनल लुक देणारा हा हार खूपच भारी आहे बरं का. आणि जर तुम्हाला एखाद्या मंदिरात दान करण्यासाठी किंवा नवस फेडण्यासाठी अशा काही मुकुट दान करायचे असेल तर इथे खूपच रिझनेबलमध्ये तुम्हाला हे मुकुट अवेलेबल होणार आहे. मंडळात गणपतीला वेअर करण्यासाठी अशा काही मुकुटांचा वापर केला जातो आणि त्यासाठी हे तुम्हाला फार रिझनेबल ठरणार आहे. तर चला तर मग पाहूया आणखी काही व्हरायटी. हे पहा, ह्याच्यावरती जे काम केलेलं आहे ते खूपच बारीक आणि सुरेख सुंदर आहे. नाव ठेवायला तर जागाच नाही असे हे मीनावर्कचे काम या मुकुटावर आहे. तर चला तर मग एक झलक या मुकुटाची पाहू. आणि या शेजारी असलेला हा दागिना, आहा हा किती सुंदर आहे ना, एकदम जुन्या काळाची आठवण करून देतो. आणि अशा या जुन्या चालीरीतीच्या परंपराचे दागिने आपण जपले पाहिजेत असे मला वाटते. तुम्हाला कसे वाटते कमेंट करून नक्की सांगा.
आणि जर तुम्ही स्टार प्लस सिरियल लवर असाल, म्हणजे स्टार प्लसच्या सुनेप्रमाणे तुम्हालाही असे स्टेटमेंट ज्वेलरी घालायला आवडत असेल तर हा शॉप तुमच्यासाठी उत्तम ठरणार आहे. कारण की हे जो दागिना आहे हा एक लुक कंप्लीट करण्यासाठी एकच दागिना पुरेशीर असतो. तर हे पहा, ह्याची व्हरायटी आहे आणि प्रकार आहे खूपच सुरेख आहे आणि ह्याची किंमत 1500पासून पुढे सुरू आहे. आणि हे काही नेकलेस आहे जे गोल्ड प्लेटेड आहे, म्हणजेच ह्यांची कलरची गॅरंटी आहे. फक्त परफ्यूम लागू द्यायचा नाही आणि वर्षानुवर्ष हा दागिना टिकतो, म्हणजेच ह्याला गंज लागत नाही, कलर जात नाही किंवा कसल्याही प्रकारची हानी या दागिन्यांना होत नाही. माझ्याकडेही अशा प्रकारचे 15-15 वर्ष अगोदरचे जुने दागिने आहे, म्हणून मला या दागिन्यांचा एक्सपिरियन्स आहे. तर चला तर मग तुम्हालाही अशा प्रकारचे दागिने हवे असतील तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. 50%चा डिस्काउंट सध्या अवेलेबल आहे, तर त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. आणि पुढे आहे असे काही स्टोन वर्कमधले ज्वेलरी, म्हणजे ब्रेसलेट, कडा आणि फिंगरिंग अंगठ्या म्हणता येईल. म्हणजेच काय, वेस्टर्न लुकसाठी किंवा पॅन्ट टॉपवर घालण्यासाठी, स्कर्ट टॉपवर घालण्यासाठी किंवा वेस्टर्न साडीवर लुक करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे ब्रेसलेटची गरज असते. आणि हे पहा, खूप बारीक आणि सुंदर काम केलेले स्टोन वर्क अमेरिकन डायमंड आहे आणि ह्यांची किंमत 250पासून पुढे सुरू आहे. 250 ते 500, 1000, 1500, 950, 850 असे वेगवेगळ्या रेंजचे हे ब्रेसलेट इथे अवेलेबल आहे. आणि आपला पूर्ण लुक कंप्लीट करण्यासाठी फिंगरिंग तर हवीच ना. तर हे पहा, मीना वर्क, स्टोन वर्क आणि पर्ल वर्क असे वेगवेगळे वर्कचे फिंगरिंग्स इथे अवेलेबल आहे. ही पहा, ही अंगठी किती सुरेख आहे ना. आणि ह्यांची किंमत 250पासून पुढे सुरू आहे. 250, 300, 450, 500, 600, 1000पर्यंत ह्यांची प्राईस आहे. आणि हे पहा, हा डायमंड किती सुंदर आहे ना, ब्लूमध्ये आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन एकदम भारी दिसत आहे. आणि वेस्टर्न लुकसाठी काही बँगल्स इथे अवेलेबल आहे. अमेरिकन स्टोनचे हे बँगल्स खूप रिझनेबल रेटमध्ये इथे मिळणार आहे. कलर क्वालिटी व्हरायटी तर एकच नंबर आहे. तर जर तुम्हाला अशा प्रकारचे दागिन्यांचे तुम्ही शोधत असाल, तुमच्या घरात कुणाचे लग्न असेल किंवा तुमचे लग्न असेल तर इथे शॉपिंग करायला नक्की यायचे बरं का, कारण की एकाच ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बँगल, चोकर, नेकलेस, मंगळसूत्र आणि वेगवेगळ्या प्रकारचे कडे. जसे हे पहा, हे आहे टेम्पल बँगल, म्हणजेच ह्याला म्हणता येईल देवदास कडे. देवदास पिक्चर लॉन्च झाल्यापासून असले कडे भरपूर ट्रेंडमध्ये आहे बरं का. आणि ह्यांची कलर क्वालिटी खूपच भारी आहे.
आणि दिसायला सुंदर हे कडे, एकच कडा पुरेशी आहे आपल्याला एखाद्या वेस्टर्न लुक किंवा ट्रेडिशनल लुकसाठी. आणि हा जो कडा आहे हे मीनावर्क केलेला, हा माझ्याकडं पण आहे बरं का. माझा जो वटपौर्णिमाचा लुक आहे ना त्यामध्ये मी घातला आहे. 15 वर्ष झाले याला घेऊन, काहीही झालेले नाही याच्यावर. आणि तो गाणं आहे ना देवदासचा, इश बेरी पिया, कळालं ना? हां, तोच गाणं. त्यामध्ये सेम टू सेम हा कडा यूज केलेला आहे. जेव्हा शाहरुख खान ऐश्वर्या रायचा घालण्याचा प्रयत्न करत असतो कडा आणि त्याला ते वेअर करता येत नाही, कारण की त्याला माहीतच नाही तो स्क्रूवाला आहे. हो, असे स्क्रूवाले हे कडे आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारचे दागिने घालण्याची आवड असेल तर इथे शॉपिंग करायला नक्की या. तर एक लुक द्या ह्यांच्या बँगलवरही, खूपच छान आणि बारीक काम केलेले वेगवेगळ्या डिझाईनचे इथे रिजनेबल रेटमध्ये कडे, बँगल, ब्रेसलेट अवेलेबल आहे. तर तुम्हाला या सगळ्या डिझाईन कशा वाटल्या आणि आणखी तुम्हाला काय पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच मला व्हिडिओ काढण्यासाठी वेगवेगळी आयडियाही मिळत जाईल. आणि तुम्हाला काय पाहायला आवडतं आणि काय आवडत नाही आहे व्हिडिओमध्ये हेही नक्की सांगा. आणि अशा प्रकारची ज्वेलरी तर ट्रेंडमध्येच असतातच, पण त्यांची क्वालिटी खूपच इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हिटेशन ज्वेलरीमध्ये नक्की खर्च करा. म्हणजेच क्वालिटी आणि लुक दोन्ही जर मॅटर करत असेल तर इन्व्हिटेशन ज्वेलरीच घ्यायला हवी. आणि हा ठसकेदार लुक देणारा हा जुना पारंपरिक ठुशी कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. मला तर फार आवडते अशा प्रकारचे दागिने. आणि इथे आहे सगळे आपले मराठमोळी लुक देणाऱ्या ठुशी. ह्याच्यामध्ये अनेक प्रकार आहे आणि त्यातला मला आवडलेला सगळ्यात भारी प्रकार म्हणजेच त्या कस्टमरनी वेअर केलेला हावालाच दागिना तिने वेअर केलेला होता. दिसायला उत्तम दिसतो, नवीन नवरीला तर खूपच उठून दिसतो हा दागिना. आणि चला तर मग पुढे पाहूया वेगवेगळे डिझाईन. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे ठुशी मला पाहायला मिळाले आणि या बॉक्समध्ये तर खजिनाच होता. असंख्य डिझाईन, वेगवेगळे प्रकार, क्वालिटी खूपच भारी आहे. आणि इथे मला शोधता शोधता ज्या गोष्टीची मी खूप दिवसापासून शोधत होते ती मला पाहायला मिळाली. ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. हो, हीच आहे ते, ही ठुशी जी मला खूप दिवसापासून हवी होती आणि ती मला इथे मिळाली. तुम्हाला ते सिरियल माहीत आहे का आपल्या झी मराठीचे काय लक्ष्मी निवास, हां लक्ष्मी निवास त्या सिरियलमध्ये तीच तो हिरो आहे ना सिद्धू, त्याच्या फॅमिलीमध्ये त्याची मम्मी, त्याची बहीण हा अशा प्रकारची ठुशी घालतात आणि ते दिसायला फारच सुंदर दिसते. किती नाजूक आहे ना, मला तर फार आवडली. आणि मला सियासाठी आणि माझ्यासाठी असे ठुशीचे मी शोधत होते. बघा किती सुंदर दिसते ना, एकदम नाजूक.
चेहरा नाही घेत. घेऊ का? घेऊ? हाय करा सगळ्यांनी, हाय करा, हाय. 50% डिस्काउंट ना माझ्या कस्टमरला, है ना? है ना? 50% डिस्काउंट देणार आहे. नाही, छान आहे स्टोर.
आणि ते होते त्यांचे कॉस्मेटिक शॉप, म्हणजेच cosmetic, skin care, hair extension आणि ज्वेलरी असा हा पूर्ण कॉम्बिनेशन असलेला हा शॉप आहे. आणि तुम्हाला इथे शॉपिंग करायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आहे काही हेअर ब्रोच, ज्यामध्ये क्रिस्टल वर्कचे हेअर ब्रोच इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ह्यांची किंमत 150पासून पुढे सुरू आहे. आणि हा ही ठुशी मी घेतली बरं का, आहा कितीला घेतली ते नाही सांगणार, त्यासाठी तुम्हाला कमेंट करावं लागेल. तर चला तर मग लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. कुठे? आपल्या सियासच्या कॉर्नरला. तर चला तर मग अधिक माहितीसाठी तुम्हाला नंबरही देत आहे, ॲड्रेस पत्ता तर तुम्हाला माहीतच आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवर संपर्क करा. श्री रामदेव नॉवेल्टीज, फोन नंबर आहे 7972507065. तोपर्यंत बाय.